पहिल्या भारतीय महिला डॉक्टर म्हणजेच डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचा मुलगा 10 दिवसांचा असतानाच मृत्युमुखी पडला. ही खंत त्यांना वैद्यकीय शिक्षणाकडे खेचून आणण्यास कारणीभूत ठरली. आनंदीबाई जोशी यांनी मार्च 1886 मध्ये MDची पदवी मिळवली. तिथून भारतात परतताना त्यांना क्षयरोग झाला आणि त्यातूनच 16 फेब्रुवारी 1887 मध्ये त्यांचा मृत्यू झाला.
तू आहेस ना.
कधी शारदा तू, कधी लक्ष्मी तू, कधी भाविनी वा कधी रागिणी, सहस्रावधी सूर्य झुकतात जेथे स्वयंभू अशी दिव्य सौदामिनी.